बॉलिवूड अभिनेता सुशांतसिंह राजपूत याची मॅनेजर दिशा सालियन हिचं मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा वादाचा विषय ठरत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे आणि त्यांचे पुत्र नितेश राणे यांनी गेल्या पाच वर्षांपासून या प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात अनेक आरोप केले आहेत आणि याच प्रकरणावरून आता दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणाची सीबीआयच्या माध्यमातून चौकशी केली जावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे यांच्यासह अनेकांची त्यांनी नावं घेत दिशाची हत्या झाली होती असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दिशा सालियनचं मृत्यू प्रकरण चर्चेत आलं आहे. या पार्श्वभूमीवर दिशाचा मृत्यू झाला त्या आठ जून दोन हजार वीसच्या रात्री नेमकं काय घडलं होतं याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात Loksatta live. Disha Salian ही सुशांतसिंह राजपूतची मॅनेजर म्हणून काम पाहत होती. आठ जूनच्या रात्री मालाड येथील इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर चौदा जून रोजी सुशांतसिंह राजपूतने आत्महत्या केली होती आणि त्यानंतरच दिशा सालियनच्या प्रकरणाला राजकीय वळण लागलं होतं. दिशा सालियनच्या कॉलेजच्या मित्रांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावरती या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम शेअर करण्यात आला होता. या संदर्भातील माहिती इंडिया टुडेने दिली आहे. आठ जून दोन हजार वीसच्या रात्री मालाड येथील दिशाच्या घरात तिचे मित्र आणि प्रियकर यांची पार्टी सुरू होती. या पार्टी वेळेस दिशा आपल्या करिअरला घेऊन काहीशी निराश होती. आपली कोणी काळजी करत नाही असं ती वारंवार म्हणत होती आणि त्यानंतर ती अचानक तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. त्यानंतर तिने दरवाजा आतून बंद केला. बराच वेळ दिशा बाहेर न आल्याने मित्रांनी आणि प्रियकराने दरवाजा ठोठावला, मात्र काहीच प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी हा दरवाजा तोडून टाकला. त्यावेळेस दिशा बाल्कनीतून खाली पडली हे त्यांच्या लक्षात आलं. मित्रांनी थेट खाली धाव घेतली आणि दिशाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत दिशाला मृत घोषित करण्यात आलं होतं. हा घटनाक्रम पार्टीत उपस्थित असलेल्या दिशाच्या मित्राने व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला होता. या प्रकरणाची जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा या घटनाक्रमात तथ्य असल्याचं सांगितलं गेलं होतं. सुशांतसिंह राजपूतची आत्महत्या आणि दिशाचा मृत्यू याचा संबंध काहींनी जोडला आणि नवा वाद उपस्थित केला होता. भाजपचे नेते नारायण राणे यांनी असा दावा केला होता की दिशाचा बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे आणि तिच्यावर झालेला हा अत्याचार तिने सुशांतला सांगितला होता आणि त्यानंतर सुशांतला देखील धमक्या दिल्या जात होत्या आणि चौदा जून रोजी सुशांतने आत्महत्या केली आणि या प्रकरणाचा म्हणजेच दिशा सालियनचा मृत्यू आणि सुशांतची आत्महत्या याचा संबंध जोडला गेला. दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली असून यामध्ये कुठलीही संशयास्पद परिस्थिती दिसत नसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस मध्ये तीन सदस्यांची एस I T स्थापन करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता. हा अहवाल मात्र अद्यापही महाराष्ट्र सरकारला प्राप्त झालेला नाही. मुंबई पोलिसांनी या सगळ्याची चौकशी केली त्यावेळेस म्हटलं होतं की दिशा सालियनच्या इमारतीचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं आहे.
त्यामध्ये देखील वेगळी बाब नजरेस आलेली नाही. ज्या दिवशी मृत्यू झाला होता त्या दिवशी दिशा फक्त एकदाच इमारतीच्या खाली आली होती आणि तेही तिचं पार्सल घेण्यासाठी. त्याचबरोबर दिशा ही गर्भवती असल्याचा देखील मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. मात्र पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर हा मुद्दा देखील फेटाळून लावण्यात आला. दोन हजार एकवीस, तेवीस आणि त्यानंतर आता दोन हजार पंचवीस मध्ये हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. या प्रकरणी दिशा सालियनचे वडील यांनी उच्च न्यायालयात धाव घेत सीबीआयच्या माध्यमातून याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. ही हत्याच आहे असं त्यांनी म्हटलं आहे. एका वृत्तवाहिनीला त्यांनी मुलाखत देताना म्हटले की एखादी व्यक्ती जर चौदाव्या मजल्यावरून पडते तेव्हा तिच्या शरीरावर कुठलीही जखम दिसत नाही किंवा तिच्या डोक्यावर कुठलीही जखम दिसत नाही, हे कसं शक्य आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तसंच आपल्यावर कोणाचाही दबाव नव्हता असंही त्यांनी म्हटले. पोलिसांनी ही आत्महत्याच आहे असं सांगितलं आणि त्यावर आपण विश्वास ठेवला असंही त्यांनी म्हटले. दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना दिशा सालियनचं मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आल्यानंतर आता यावर राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. औरंगजेबापासून मुक्तता मिळवण्यासाठी हे प्रकरण गेल्या काही दिवसांपासून शिजतंय असा आरोप त्यांनी केला आहे. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातील आमदार अमोल मिटकरी यांनी देखील प्रश्न उपस्थित केला आहे. इतक्या वर्षानंतर आताच याचिका का दाखल करण्यात आली, याचा उद्देश काय आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आधी औरंगजेब आणि आता दिशा सालियन प्रकरणामुळे महाराष्ट्रातील प्रश्न भरकटत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणी आता उच्च न्यायालयाकडून काय निर्देश दिले जातील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील, त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.